हाय नमस्कार. तर चला आता चालू आहे बाजार घेऊन.
नमस्कार भावा बहिणीला.
आम्ही बाजारला गेलतो, नवऱ्याने बाजारला नेलं होतं मला.
आणला बघा बाजारात शुक्रवार.
त्यात अंगठ्याला ते पत्र लागलं, हा ती एक दुखतंय, त्याच्यावरची मी गोळ्या आणल्या बरं का मी आता येताना.
हां हां
त्यात मला एका ताईचं म्हणणं होतं जाऊन इंजेक्शन घे म्हणून, तसलं धनुर धनुर्वाताचं कशाचं तरी इंजेक्शन असतं ते घे म्हणून, नाहीतर सेफ्टिंग होईल, पट्टी करा असं तसं. खरंच चांगलं सांगितलं बरं का मला त्या ताईंना, तर खरंच मनापासून धन्यवाद तुमचं. पण इंजेक्शन काय नाही घेतलं. गेले आठवडे गेले त्याच्या गेल्याच्या बी गेल्या आठवड्यातले तंबाटे लय लय पिकले ते.
टमाटे पिकली भावा बहिणीनं.
जिंदगी है तुझसे काय भेळ
भेळ भेळ आहे, भेळ ती भेळ आहे.
हे दर शुक्रवारचं आपलं खाणं. यावेळेस हे आणलंय मी शेव चिवडा, चांगला लागतो खायला. बारका होतो तो आम्हाला खायचो.
हम्म लगेच होईल नंतर खाऊ.
हम्म
देवा ठेवायचा असतो.
या तुम्ही पण खायला
खबर बा बहिणीनो, शेव चिवडा खाया.
जेवायचं आपलं ठेवायचं. मिठासारखं लय मस्त लागते. मैदाळा मग बाजार हा
खाल्ला की.
मुळं आणलं, मुळं लय दिवसातून मुळं आणलं ते, नाहीतर मुळं काय आणत नाही.
हा म्हणजे बरेच वर्षात ना
चांगलं असं खाल्लं. कांदा आणला तेवढं मी दोन किलो कांदा आणला. देशी गावरान कांदा भेटला, तरी पण एवढा देशी गावरान नाही बरं का, मिक्स कांदा आहे. चाकवताची भाजी
कांदा भारी भेटला भावा बहिणीनो. कांदा कांदा आणला भारी मिळाला.
दोन किलो आणला एकदा. खाली वर ह्याला म्हणते ती बाजार करणं. कशाची भाजी ह्याला म्हणतात बाजार करणं, ह्याला म्हणतात भाजी आणणं. काय तुम काय तुमचं दाजी बाजार आणते तर कशाचं काय आलंय.
भाऊ बहिणीनो, कांदा आणला, बटाटा आणला. तिथं आमची गाडी चांगली गाडीने साथ दिली म्हणून बाजारात बाजार करतो आमचा मुक्काम होता माझा, आमचा मुक्काम होता.
गाडी चालू होत नव्हती पहिले गोष्ट तर. बरोबर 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 आवाज मारते नसते. काय त्याला होतंय का नाही. ही जुनं बटाटा आहे बरं का, अर्धा किलो आणलं. ही वालाची शेंग एवढा जास्त मी आणलं म्हणजे जास्त हे आणलंच ना मी, शक्यतो मी भाज्याच आणलेल्या आहेत या ह्यावेळेस, कारण की भाजी खायलाच भेटत नाही, भाजी आवर्जून खावावी.
हा भाजी भाजी परत भेटत नाही मग.
ते वडापाव, हे वली मटकी आणली आहे. आता उद्या काय करते ते तुमचं दाजे कामाचं का ते कच्चं बघते ते काय माहिती खडीच.
म्हणजे मला कच्चं माझ्या भावा बहिणीनं म्हणजे माझ्या मागे लय काम आहे बा.
बाबा फोन सुचला नाही होते
कुठे बाहेर बीर गेला असेल मग काय बी असते अडचणी माणसांच्या.
मग सकाळपासून फोन उचलतो का नाही माणूस? कामाचा माणूस आहे खडीसाठी मग माणूस फोन करतोय, मग काय फोन बाहेर गेलेला असला मग काय फोन उचलायचं नसेल तर काय तुम्ही.
समजा काय फोन घरात ठेवला असेल, कुठे काय बाहेर गेला असेल समजा करू
मटकी आणली वली मटकी मी पावशेर मस्तपैकी उद्या बनवली चपाती मटकी नादच खोळा देत. भांड्याची बाजारातली भांड्याची घासणी किती मोठी असते बघा, लवकर खराब होत नाही. हे जिरं आणलंय, जिरं आणलं होतं मी बाजारातून किराणातून, तर तरी पण हे जिरं आणलंय मी.
जिरा असावं नेहमी घरात.
आणि चव तुमच्या दाजीची बाक्यात जेवल्यावर बडीशेप खायला त्यांना बया. हे मेन मुद्दा म्हणजे गोळ्या आणल्या त्या मला म्या, म्हणजे पत्राला म्हणजे पत्रा लागलाय मला, ती जखम जी झालेली आहे ना त्या जखममधून असं पाणी आणि म्हणजे असं पुरगत निघल्यासारखं निघते घाण, तर ती दुखतंय पण बोटल्या असं ठस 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 करतंय. त्यासाठी मी आता ही गोळ्या आणलेल्या आहेत त्या, तर बघू आता ही गोळ्या खाल्ल्यानंतर ना कितीपर्यंत फरक पडतोय, नाहीतर मग दवाखान्यात गाठावा लागेल मग, नाहीतर बारकं म्हणता म्हणता मोठं दुखणं होऊन बसायचं. आधी त्या दुखण्याला भिवून आहे.
गाळण अजून तीन गाळण झाले, अजून एक आणली मी गाळण नवीच.
चहा घालायचा, चहा चांगला असतो.
त्यात पण तुम्हाला त्यात काय झाली तुम्हाला सांगते, त्या आजोबाकडे एक आजोबा होता त्यांच्याकडे काय त्यांच्याकडून घेतलं आम्ही एका काकाकडून, त्यांच्याकडे नव्हतं पैसे सुट्ट, पैसे सुट्ट नसल्यामुळे मग मी घेतली ही गाळण वीस रुपयाची, चांगली बसली. चांगलं लसूण आता मार्केटमध्ये हीच आलाय वल्ला. हे पावशेर पावशेराव होतं, हे पावशेराव कोबू पावशेराव होता.
खूप यायला बाबा बहिणी.
आता दहा दहा रुपयाला इतका इतकाच मोठा आहे. कशामुळे माहिती आहे का? कारण की आता बरंच असं व्हिडिओ पण व्हिडिओ पण येतात, कारण की ही कोबू आहे ना कोबू, ह्या कोबूमध्ये अशी म्हणजे काय त्याला म्हणतात सापाची पिल्लं किंवा काय असं काय बी चुकाट आहे या कोबूत जाऊन बसतो म्हणून या कोबूचं मार्केट घसरलेलं दिसतं या. कारण की मी एक न्यूज बघितली होती, दोन मुलाचा मृत्यू झाला होता कोबू खाल्ल्यानं, त्यात म्हणजे असं इचुकाटा काहीतरी मला वाटतं सापाचं प्रकरण, बारकी पिल्लं जे असतात ना त्यामुळं त्यामुळं ही फुलको फुलगोबी फ्लावर ही कमी झाले, कमी
हा फुलावर हा असं लयच आता कमी रेट झाला त्यांचे एकदम. एवढा खूप एवढा.
घेऊन जा म्हणतात आता, घेऊन जा, पण आपण करता नाही. आणि ही मला देशी शेंग भेटली शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी म्हणजे हो शेतकरी होतं म्हणजे असं मार्केटमध्ये घेतात विकायला, ती नव्हती शेंग, ही तसल्या मोठी शेंग असते ते काही चवीला लागत नाही. देशी शेंग होती म्हणून ही अर्धा किलो शेंग आणली. देशी शेंग आहे एक जोरातच कालवण होईल नाही का. ही बारकी शेंग असते ना काही अशी दिसले का हो, ह्याला देशी शेंग म्हणायचे.
हा बरं.
असले आणायचे कधी पण बाजारात शेंग, ती मोठी आणायची नाही शेंग, ही देशी शेंग, त्याला देशी शेंग म्हणतात. अर्धा किलो आणली मी तीस रुपयाची. कोथिंबीर एकच पेंडी घेतली, एवढी चिकार होती.
खराब होते लय दिवस असे राहिले होय. मागितलं चांगलं काट्याचं वांग, काठी वांग वा बहिणी.
काटेरी वांग
सकाळी किलो किलो
तर पण एवढं काट्या नाही, पुढं होती बरं का चांगली, पण चला आता म्हणलं घेतला
नाही बघून घ्यायचं नाही, काय नाही करायचं.
नाही. ही पण चांगलं आहे की, पण ती लोणच्याचं वांग असतं ना बारक एकदम असं गोल नसतं, गोल गोल,
हां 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 छोटं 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 दुसरे काळ असते ते कसलं असतं वांग?
ते बी चांगलं असतं.
काळा घेवडा आणलाय मी ह्या वारीनं,
लोकांनी भारी केल्या भारी होतोय जोर करतो
लय भारी होतो म्हणून ते पांढरा नाही घेतला, काळा घेवडा घेतला मी.
पांढऱ्याचा नाही एवढा एवढं पांढऱ्याचा चेष्टपणा नाही. त्याला गॅस जुळत नाही ना काय काळ्या गॅस जुळत नाही ना रे.
लय जुळतो, सगळा सोडतो.
होय हो. बघा बाबा वहिनीनं
गॅसचं लय चिंता पडते तुमच्या दाजीला. तर हो काही मी आणलेली ही मेथीची भाजी, ती मस्तपैकी अशी मेथीची भाजी आणली आहे दोन पेंडे मी.
काय
तर मला असं वाटतं की ताजी ताजीच नीट करून ठेवावी. ही कोथिंबीर आणि दुसरी गोष्ट मग ही चाकवताची भाजी सुद्धा इतकी भारी होते ना केल्यावर. आणि मी करणार आहे ना ज्वारीची भाकर आणि चाकवताची भाजी, वा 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 वा. आणि सगळ्यात जास्त तर तुम्हाला सांगते मला आवडते म्हणजे हो का ही भाजी. ह्या भाजीसाठी मला नवऱ्यानं माझ्यावर भांडणं केली, गोड बोलून मला बाजारला नेलं आणि ही भाजी मला खाऊ वाटली होती म्हणून मी घेतली. तर मला काय म्हणलं की सगळा बाजार भाज्यानेच पिशव्या भरते काय, डोकं नाही का काय याड लागल्यावर बाया काय बी गोळा करायला लागले बाजारातनं. बघितलं का आता
गावामध्ये बाबा वहिनी टाकते गावामध्ये टाकते काय करू
तुम्हाला माहिती आहे का ह्या भाजीचं, भाजी किती भारी असते खायला माहिती आहे का? तूप ओतल्यासारखी भाजी लागते खायला, इतकी भारी. तुम्हाला माहिती आहे का ही भाजी ज्यावेळेस आम्ही लहान होतो ना, ज्यावेळेस गरीब परिस्थिती होती, एवढं खायलाही भेटत नव्हतं. खरंच खरी परिस्थिती म्हणजे आहे ना आमची लई हलाखीचा दिवस गेलेला आहे. भाऊ बहिणीनं जे पहिले दिवस आहेत ना आमचं लय हलाखीचा दिवस गेलेला आहे. तर आमची आई तर हे अशा आजारी असायचे, आमचं वडील कामाला जायचं कधी मध्ये, म्हणजे शक्यतो पहिले काही एवढी कामं नसायची. मग ही करडीची भाजी आहे ना ज्वारी ह्यात पहिले लोक ज्वारी ही जास्त करायची, मग ज्वारीमध्ये आहे ना करडीची भाजी लावलेली असायची, काय भारी भाजी लागायची. आणि एवढं म्हणजे तेलाचं ह्याचं प्रमाण पण पहिलं कमी होतं, तेल ही जास्त नव्हतं कालवणाला ह्याला. मग थोडंसं तेल ही टाकून आहे ना ही भाजी आम्ही आई ही करायची, परत आमची आजी करायची. इतकी भारी भाजी लागायची ना, तेव्हापासून ही भाजी मला आवडते खायला. आणि मी आवर्जून ज्या ज्या वेळेस मला बाजारात भाजी दिसला त्या त्यावेळेस मी ही भाजी घेऊन येते. आणि ह्यांना सुद्धा मी सांगत असते करडीची भाजी दिसल्यानंतर ना तुम्ही आणावं, पण आणत नाही तर तुमचं दाजी. आणि आता मी घेतलं तर माझ्यावर बाजारात भांडणं करायला लागले. ही ह्यांना शोभतंय का, ह्यांना पटतंय का तुम्हाला ही?
काय ते बाबा वहिनी का दिसन ते घेताय दिसन ते टाकते पिशवी.
हां दिसतंय ते नाही, तुम्ही खाऊन बघा. केल्या कसं खाता, केल्या कसं खाता? दिसल ते हवे तुम्हाला खाण्याची काय ती चव काय माहिती तुम्हाला खायची. दिसल दे दिसल ती घ्यायला काय माणूस येड आहे. चला असो, मस्तपैकी असं आपण आणलेला आहे बाजार. तर या तुम्ही पण भेळ हे खायला.
तर मस्तपैकी अशी आणलेला आहे सगळा बाजार. हे बाजार आणलाय मे बी. हो का?
काय काय झालं बाबा?
कशी दिसते करडीची भाजी हेन. हां केल्या तर बाकी कशी लागते. कांदा बी हळीव कांदा आणले ते, देशी कांदा आणलाय देशी मस्तपैकी असं. का नाही आणला
आणला की.
तरी अजून ह्यात बरंच काय तुमचं तर सांगते तसलं पांढरा घेवडा आणि ते तुमचं दाजी आणतात का नाही ते काय तसलं मी आणलेलं नाही. तसलं पांढरा घेवडा बेवडा मी आणलेला आहे काळा घेवडा.
अरे हो, लय हुशार होतं म्हणजे
कशात होलसेल फुकट होतं काय होलसेल?
नाही, कमी होतं, कमी रेट नव्हतं, कमी रेट नव्हतं बाबा वहिनीनं.
होयो वीस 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 रुपये पावशेर आणि तीस रुपयाचा अर्धा किलो.
तसं खायला भारी असतो कुठे. म्हणजे चेष्ट काय त्याची, खायची चेष्ट काय त्याची.
टेस्ट काय येडे. म्हणजे बघा जर बाजारात तुमच्या तुम्ही पसंतीचा आणत असता ते दोडका दोडका ढोबळी मिरची आणि ह्याव आणि त्याव ह्या बाजारी आणलेला आहे मी माझ्या पसंतीचा. आणि शक्यतो हां शक्यतो मी आणलेला आहे त्या भाज्या खायला.
आज बदलला
तर त्याला असू या तुम्ही पण भेळ खायला. तर कसं काय केला बाजार मग आठवड्याचा?
लय खाया बाबा वहिनीनं.
आणि तुमच्या दाजीला जरा समजून सांगा माया कुठल्या कुठल्या गोष्टीवर मायावर भांडणं करत बसते तर भाऊ बहिणी.
काय दिसत ते गावतंय घेतोय, काय करायचं बाबा वहिनी.
बाय.